नमस्कार मित्रांनो, Ommii's vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. बॅकग्राऊंड बघून समजलं असत की मी गावा गेलो आहे आजच. काल अचानक ठरला की गाडीत जागा होती, तर मग लगेच पॅक बिक करून मग बसलो आहे ट्रॅव्हल्समध्ये आणि सकाळी पोचलो आहे आज गावाक. आवशीचो आज बड्डे पण हा, मस्त आहे की बड्डे पण भेटात. नवीन पाहुणे इलो घरात, नाव काय माहिती आहे? नामदेव. तर मस्त की आईन नाश्ता करून ठेवला ना, बघूया काय काय नाश्ता तो. भूक लागल्या मरणाची. मग नाश्ता काय करून ठेवलं?
नाश्ता आज अ, हे काय ते नाश्ता
खयत
बघ, नाश्ताचं घे आणि ही भाकरी, ही भाकरी आमरस हवा तर आमरस
आ मस्त की नाश्ता करून ठेवलेली आहेत. तुमच्याकडे यांका काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
मारायची मास्टर मारायची
मारायची नाश्ता आणि
आणि भाकरी
हा भाकरी. चला आता खाऊया मस्तपैकी.
आमरस आहे.
आवशीचो आज बड्डे पण हा, हॅपी बर्थडे.
Thank you.
<laughs>
आणि अ, आता पोळ्यांचं भिजत घातलेलं आहे इडलीचं.
आणि उद्याचा मेनू आ चला
उद्या सा उद्याचा मेनू इडली.
तर उद्याच्या भागात भेटू इडली, तोपर्यंत आपण खाऊया मस्तपैकी. अजून एक महत्वाची डिश रवली, सगळ्यात फेवरेट. थांबा तुमका दाखवतोय.
आंब्याचा
हा आंब्याचा रायता करून ठेवला ना मस्तपैकी, तर खाऊया. आज मजाच झाली एकदम. चला चला मस्तपैकी नाश्ता करूया. काय गे, काय म्हणत, कशी ह? हम्म
माका विचारतो की माका विचारतो मी बरी आहे.
तुका मग
मी आता कोणाक विचारतो
तुका काय करत?
भात
आणि मावरा बिवरा नाही हा?
आवरा पण मिठा उठा
चालात दुपारीक
संध्याकाळ
नवरा आता संध्याकाळी
चाला चला संध्याकाळी मावरा खाऊया मग.
आता गेला.
कोंबड्याक पण समजलं इलय तुम्ही.
नवरा खाऊन गेलो मुंबई.
हम्म एक नंबर. औषधीच्या आजची चवच वेगळी. आंब्याचा रायता.
तर लागून सुट्टी आहे ना, त्यामुळे गाडी लेट झाली मुंबईत नाही, आता एवढा जिल्हा असतो. आता गावात मस्त की सुट्टीत मजा करणार. एकदा कॉलेज सुरू झाला की मग परत भेटू जाणार. चला मी तवसर खातोय मस्त की खाऊन झालेला एकदम टाकाटाक. गोरू दिसतंय की काय? तर गावात मुंबई जाताना आता काढू मरतात कशी. आता नेक्स्ट डिश, नेक्स्ट डिश तुम्ही गेस करू शकता काय असेल पुढची. तर नाश्ता करून झाल्यावर मे महिन्याच्या सीझनमध्ये कोकणी माणसाची एकच स्पेशल डिश असणार कायम, ती म्हणजे आंबो. कारण कोकणी माणसाकडे काजू, आंबो, फणस मे महिन्यात ह्याच असतात, करवंदा येवा एकदा Kokan त. आणि मी स्वतः देवगडातलो असल्यामुळे मजाच मजा. चला Aambe खाऊया आता, तुमका Aambe दाखवते. आमचो देवगडचो हापूस मस्तपैकी कापून बिपून खाऊया आता. चला तर मस्तपैकी Aambe कापून आणले. हे का म्हणतात देवगडचो हापूस, जरा पण काही खराब निघणार नाही. आणि तुमका जर ऑर्डर करचो असा देवगडचो हापूस ओरिजिनल, कारण देवगडचो सगळो हापूस ऑर्गेनिकच असता सगळं. आणि तुमका जर ऑर्डर करचो असा तर खाली दिलेल्या नंबरवर डायरेक्ट कॉल करा. माझाच नंबर हा, यावर्षीच सुरू केलं आहे मी Aambe विकूचे, कारण मी मुंबईत असतोय ना. कस्टमरचो पण चांगलो प्रसिद्ध प्रतिसाद दिलो यावेळी. लवकर ऑर्डर बुक करा, कारण आता Aambe संपत इले, लेट करशा तर मिळूचे ना. खाशाल तर देवगडचेच Aambe सगळ्यात बेस्ट. आता नाश्ता झाल्यावर Aambe खाल्लोय, दुपारी जेवणात पण Aambe खान, रात्री पण Aambe. जो मे मै एप्रिल मे महिनो पूर्ण Aambe खाण्यातच जाणार. तुम्ही पण लवकर ऑर्डर बुक करा आणि देवगड हापूस आंब्याचो आस्वाद घ्या. चला
A few moments later.
तर सकाळी नाश्ता केला होता आणि Aambe खाल्ले भरपूर. मस्त की अंगार इलो, अशी झोप लागली ना जोराची. दुपारी जेव पण उठलंय ना. काल पण ट्रॅव्हल्समध्ये झोप नाही आली, तर इकडे झोपलंय आणि आता जेव बसलोय. तर मग जेवण काय हा? जेवण काय पण असले पण जेवणासोबत ह्या मेन सगळ्यात मस्त की आंबरस असता दुपारी, सकाळी मस्त की Aambe खाल्ले, आता दुपारी आमरस. आता जेवण बिवून जाऊया जरा बाहेर फिरूक. जरा थांबा तवसर मी जरा जेवण बिवून घेतोय आणि मग जरा बाहेर जाऊया. हा एक नंबर आमरस. आंबा जरा जेवून येतोय. तर जेवलं बिवलं मस्त की आमरस होतो केलेलो. बरं आता काय रोज असणार आमरस, मुंबईत काय खाऊक भेटत नाही. आमरस बिमरस खाल्ले म्हटलं तुमका आमचो मांगर बिंगर दाखवू घेऊया. सड्यावर राहतो ना आम्ही सौंदळ्यात देवगडात, तुमका मांगर बिंगर दाखवते सगळा. हे आमच्या समोर दिसतं आता घर, वरचा घर खालचा घर दुसरा अजून. आणि ही आमची बाग आंब्यांची आहे ना, तुमका आम्ही Aambe पाठवतो. आमचो मांगर बघूया म्हशी बिशी हत की ना आतमध्ये. याला दोनच उरली हत, तीनच. होय यांका आता उन्हाळ्यात ना सोडत नसती बाहेर फिरूक. हेच गवत बिवत आणलेला मस्त पैकी. ही मारकुटिया. तर चला आता विहिरीकडे जाऊया. पहिली गोरवा होती आमची, पण नंतर आता जसे जसे ट्रॅक्टर बिक्टर येऊक लागले त्याच्यामुळे सगळ्यांनी विकून टाकले नी बैल बिल. आता पहिला नांगर बिंगर, नांगर पण हा सगळा आमचा, पण आता कसा ट्रॅक्टरनी लगेच काम होतं, त्यांका चारवीत कोण खाऊक बिऊक घालण्यात टाइम बिम कोण घालवत नाही माणसं. सगळ्यांनी आता ट्रॅक्टर घेतला नाही. आमच्या खाली विहीर हा मांगराच्याच पाठी. मग आम्ही भात शेती करतो. आता तर मळप होती तर काय ढग वाटत भारी ते एकदम. आता भाजळ बिजळ करून झाली तर संध्याकाळी त्यामुळे जेवढी क्वालिटी दिसणार नाही चांगली. यो बघा सांगा होता तर ट्रॅक्टर या मिनी कसा काम बरा पडता, पण शेवटी नांगर तो नांगरच. भात बीत लावतो सगळा. आणि आता पावसाच्या आधी भाजावळ करून ठेवलं.
ही आमची विहीर. आता तीन सांज झाली आहे, घरी जात आहे आणि बघूया आता रात्री काय जेवण. आज एक सांगले म्हावरा आण म्हणून, काका कसं पकडू जाताना मासे, मग विकत घेऊची काही गरजच नाही. चला बघूया रात्री काय जेवण आता. आज मासे आहोत. हा माशाचा कालान, खाडीतले मासे पकडलेले. चला जेवूया आता. तर मस्त की जेवण बिवून झालेला. आज पहिलो दिवस कोकणात इलेलो मे महिन्यात. आजचा दिवस सगळं कॅप्चर करतो बघितलं मी काय काय जेव कसं आणि काय नाही. तर तुमका Vlog आजचा आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.